नागपुरात गुंडांचा धुमाकूळ सुरू आहे. शिक्षिकेला केसांना धरून रस्त्यावर ओढत विनयभंग केलेला आहे. विरोध करणाऱ्या पोलिसांनाही यावेळी मारहाण करण्यात आलेली आहे. यावेळी दोघांनाही अटक करण्यात आली आहे. एक आरोपी मात्र अजूनही फरार आहे.
मेरा नाम याद रखना, घर में घुस के मारेंगे, पोलीस की कुछ नहीं चलती हे नागपुरातील एका गावगुंडाचे शब्द आहेत. भर रस्त्यात शिक्षिकेची छेड काढल्यानंतर तिला केसांना पकडून रस्त्यावर ओढल्यानंतर रोखायला आलेल्या वाहतूक पोलिसांचीही धुलाई केल्यानंतर गावगुंडांनी हे शब्द उच्चारले. त्यामुळे नागपुरात मध्ये कायद्याचं राज्य आहे की गुंडांची मगरुरी असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. राजकिरण राजहंस नावाच्या या गावगुंडानं पोलिसांच्या उपस्थितीत एका शिक्षिकेला धमकावले. नवीन वर्षाच्या संध्याकाळी नागपूरच्या शांतीनगर परिसरात राहणारी ही शिक्षिका आपल्या कुटुंबियांसह बालोद्यान इथं फिरायला आली होती. संध्याकाळी सर्व कुटुंबीय घरी परत जात असताना त्यांच्या दुचाकीनं काही गुंडांच्या दुचाकीला कट लागला. गुंडांनी लगेच आपल्या बाईकने शिक्षिका आणि तिचा भाऊ बसलेल्या दुचाकीचा पाठलाग सुरू केला. राजभवनाच्या मागील गेटजवळ त्यांना अडवत शिवीगाळ करणं सुरू केलं. प्रचंड नशेत असलेल्या एका गुंडानं थेट शिक्षिकेच्या अंगावर हात घालत तिला रस्त्यावर केस पकडून ओढून आणलं. या प्रकरणामुळे परिसरात वातावरण तणावपूर्ण झालं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. यात आरोपी राजकिरण राजहंस आणि राजेश रावते यांना अटक करण्यात आली आहे.
काल शांतीनगरमध्ये राहणारे लोक फिरण्यासाठी सेरेमनी हिल्स बालोद्यान येथे आले होते. सायंकाळी चारच्या दरम्यान घरी जाताना रस्त्यामध्ये तीन आरोपींचा त्यांच्या मोटरसायकलला कट लागला. त्याच्या कारणावरून त्यांच्यात वादविवाद झाला होता, भांडण तंटा झाला होता. त्याच्यामध्ये एका आरोपीने फिर्या फिर्यादीच्या फिर्यादीला धक्का दिला व तिचे केस ओढले होते. त्या कारणावरून तिथं भांडण तंटा झाल्यानंतर तिथं पोलीस आले आणि त्यांना पकडून पोलीस स्टेशनला आणलं होतं. त्यानंतर फिर्यादीच्या रिपोर्टवरून I P C कलम तीनशे चोपन्न, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्यांना अरेस्ट करण्यात आले होते. आज त्यांना पुढील कारवाईकरता कोर्टात हजर करीत आहोत.